आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया आईचे श्रेष्ठत्व काय आहे. आई ही अशी मूर्तिमंत, चैतन्यमय, आनंदमय, प्रेममय देवता आहे, जिची महती वर्णन करताना शब्दही निशब्द होतात. केवळ आई शब्द जरी उच्चारला तरी देखील जीवनातील अनेक सुखदुःखांच्या प्रसंगांची आठवण होते. आपल्यासाठी तिने केलेल्या संघर्षाची आठवण होते. एक एक प्रसंगाची आठवण होताना हृदय भरून येते, कंठ दाटून येतो, डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतात. जिने 9 महिने आपल्या उदरात वाढवले, आपल्या बाळांना, चिमण पाखरांना लहानाचे मोठे केले, त्यासाठी तिला प्रत्येक दिवसाला, प्रत्येक क्षणाला काय संघर्ष करावा लागला असेल याची नुसती कल्पना जरी केली तरी देखील आईचे श्रेष्ठत्व काय आहे हे लक्षात येते. प्रत्येक बालकांसाठी आई ही ममता, करुणा, दया, क्षमा, शांती, वात्सल्य, प्रेम यांचं जणू सागरच असते. तर आपल्या मुलांना चालायला, बोलायला, वागायला शिकवणारी आईच असते. म्हणूनच आई ही मुलांचा सर्वप्रथम गुरु आहे. काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर सहित प्रेम करणारे अनेक असतील, त्यात त्यांचा स्वार्थ असतो, तो त्यांना आपल्याकडून साध्य करायचा असतो. पण आपल्यावर निस्वार्थ प्रेम करणारी फक्त आईच असते. तिचे प्रत्येक कार्य बालकांच्या कल्याणासाठीच असते. म्हणूनच तर बालकांच्या दृष्टीने विचार केला तर त्यांचे जग, विश्व, जगत सारे काही आईच असते. आणि हे विश्व प्रेममय असते, प्रेमळ असते. म्हणूनच प्रत्येक बालकाचे स्नेही विश्व, प्रेमळ विश्व आईच असते. म्हणूनच संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज एका अभंगात म्हणतात, माते विन बाळा आणिक न माने सोहळा. जिच्यामुळे हे जग आपण पाहिले त्या मातेचे उपकार, ऋण फेडण्याचा प्रयत्न देखील क्षणाक्षणाला, दिवसा दिवसाला करायलाच हवा. ह्या जीवनात शेती, गाडी, बंगला, सोने, चांदी कितीही कमवले, ऐश्वर्य संपन्न झाले तरी आई हे एक असे ऐश्वर्य आहे, त्यापुढे सारे ऐश्वर्य फिके आहे. जगतात ईश्वरापेक्षा अनमोल काहीच नाही, कुणीच नाही. आणि प्रत्येकाच्या जीवनात आईपेक्षा अनमोल कुणीच नाही. शाळेत आपल्या बालकांना घेऊन जाताना दप्तराचे ओझे घेणारी आईच असते. घरी आल्यानंतर अभ्यास घेणारी आईच असते. संध्याकाळी शुभं करोती म्हणायला शिकवणारी आईच असते. थोडक्यात काय तर आपल्या बालकांच्या जीवनाला चांगले वळण देणारी आईच असते.
अशा वेळी कधी आई बालकांवर रागवतेही, मारतेही, बोलतेही, पण त्यात प्रेम असते. मातेच्या प्रेमाचा अनुभव घेण्यासाठीच तर भगवान शंकरांनी माता अंजनीच्या उदरी हनुमानाच्या रूपात जन्म घेतला. भगवान श्री रामांनी माता कौशल्याच्या उदरी जन्म घेतला. तर भक्तांमध्ये भक्त पुंडलिक हा सर्वश्रेष्ठ आहेत. माता पित्यांची सेवा करण्यात श्रेष्ठ आहेत, कारण त्यांनी भगवंतास देखील थांबायला सांगितले. आई या शब्दाचा अर्थ आ म्हणजे आदी, ई म्हणजे ईश्वर, म्हणजेच आदी ईश्वर, आदिशक्ती, आदी माया हे आईचे विश्वरूपी जगज्जननी असे स्वरूप आहे. म्हणूनच आई साक्षात प्रत्यक्ष ईश्वरच आहे. माता या शब्दाचा अर्थ मानवास भवसागरातून तारणारी व त्याचे कल्याण करणारी असा आहे. तर माऊली हा शब्द तर परमोच्च श्रेष्ठ आहे. म्हणूनच संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांना ज्ञानेश्वर माऊली असे म्हटले जाते. तर वारकरी संप्रदायात सर्वजण एकमेकांना माऊली या नावाने हाक मारतात. आईची महती अनेक धर्मग्रंथात वर्णन केलेले आहे. भगवंत देखील आईचे प्रेम प्राप्त करण्यासाठी अवतार घेऊन आईच्या चरणांशी नतमस्तक होतात. त्या आईची महती काय वर्णन करणार. श्री शिवमहिम्न स्तोत्रात भगवान शंकरांची स्तुती करण्यासाठी एक श्लोक आहे. असितगिरी संस्यात कज्जलम सिंधुपात्रे सुर तरुवर शाखा लेखणी पत्रमुर्वी लिखत यदि गृहीत्वा शारदा सर्वकालम तदपि तव गुणाना मिश पारन्न याती. याप्रमाणेच आईची थोरवी कितीही वर्णन केली तरी देखील ती अपूर्णच असणार आहे. इतकी तिची थोरवी महान आहे. थोडक्यात काय, संसारात कितीही कमवले धनधान्य, अध्यात्मात कितीही कमवले पुण्य, तरीही हे माते तुझ विन अन्य सारे काही शून्य, सारे काही शून्य. अशा माझ्या प्रेमळ मातेस वंदन करून आजचा हा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.